नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा जो व्हिडिओ सेशन आपण घेणार आहोत तर तो आहे की आता कंबाईन दोन हजार चोवीसची तयारी केली तर होईल का, जाहिरात कधी येईल, किती जागा येतील, कधी परीक्षा होईल आणि कोणती पुस्तके वापरू. तर इथे तुमचे सगळे जे काही कॉमन प्रश्न आहेत ते आपण या व्हिडिओ सेशनच्या माध्यमातून बघणार आहोत. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच ऐका, तुम्हाला नक्कीच जो आहे तो परीक्षा जी आहे म्हणजे हे जे तुमच्या प्रश्नाचं निरसन जे आहे ते व्हिडिओच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न जो आहे तो आपण केलेला आहे. ठीक आहे, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनल आपलं सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. तर आता सुरुवात करूया. तर बघा, आता कंबाईन दोन हजार चोवीसची तयारी केली तर होईल का, जाहिरात कधी येईल, किती जागा येतील, कधी परीक्षा होईल आणि कोणती पुस्तक वापरू, आपण हे प्रश्नांचे जे सविस्तर विश्लेषण आहे ते आपण स्टेप बाय स्टेप आपण जे आहे ते बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघा. तर आयोगानं जे आहे ते एक प्रसिद्धीपत्रक जे होतं ते डिक्लेअर केलेलं होतं. तर प्रसिद्धीपत्रकामध्ये काय सांगितलं होतं बघा, हे सत्तावीस जून दोन हजार चोवीसचं प्रसिद्धीपत्रक आहे आयोगाचं, जे की कंबाईनच्या गट ब आणि गट गट क च्या पूर्वपरीक्षेच्या संदर्भामध्ये आयोगानं जे होतं ते टाकलेलं होतं. ठीक आहे, तर याच्यामध्ये ऑलरेडी जी परीक्षा होणार होती ती आपली फेब्रुवारीमध्ये होणार होती, त्याच्यानंतर ती जूनमध्ये गेली, आता ते पुढे गेलेली आहे. तर त्याच्यामध्ये कारण असं सांगितलेलं आहे की <clears throat> जाहिरातीकरता शासनाच्या विविध विभागाकडून प्राप्त झालेल्या मागणीपत्रामध्ये सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाकरिता पदे उपलब्ध होत असल्यास त्याप्रमाणे पदसंख्या व आरक्षण नमूद करून तात्काळ विहित नमुन्यातील सुधारित मागणीपत्र नव्याने आयोगास पाठवण्याची व्यवस्था करण्याबाबत शासनाच्या संबंधित विभागात जे आहे ते कळवण्यात आलेलं आहे. म्हणजे याच्या आधीचे जे मागणीपत्र गेलेली होती आयोगाकडं ती हे सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्ग जो होता तो म्हणजे एस सी बीचा जो प्रवर्ग होता त्यांच्या जागा त्याच्यामध्ये नव्हत्या. त्याच्यामुळे आता आयोगानं शासनाकडे अशी विनंती केलेली आहे की जर सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाकरता जर पदं उपलब्ध होत असल्यास त्याप्रमाणे पदसंख्या आणि आरक्षण जे आहेत ते नमूद करून तात्काळ विहित विहित नमुन्यातील जे सुधारित मागणी पत्रक आहे ते आयोगाकडे पाठवण्याची व्यवस्था जी आहे ती शासनानं करावी, अशा प्रकारचं जे घोषणेमध्ये जे आहे ते प्रसिद्धी पत्रकामध्ये आयोगानं जे आहे ते म्हटलेलं होतं. ठीक आहे, आणि त्यास अनुसरून जी काही सुधारित मागणीपत्र आहेत ते आयोगाला ऑलरेडी प्राप्त झालेले आहेत. मात्र काही मागणीपत्र जे आहेत पोस्टचे ते आयोगाकडे अजून गेलेले नाहीत, त्याचा पाठपुरावा करण्याचं सुरू आहे. तर त्याच्यामुळे जे आहे ती जाहिरात जी आहे ती थोडीशी उशीर, जाहिरातीला थोडासा उशीर जो आहे हा लागत आहे. ठीक आहे, म्हणजे संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस साठीचा. तर आता हे एक रिझन जे आहे ते आयोगानं आपल्याला सांगितलं, त्याच्यामुळे ही एक्झाम जी आहे ती थोडीशी आपली पुढे जाण्याचे चान्सेस जे आहेत ते निर्माण झालेले आहेत. कारण अजून बऱ्याचशा जागा ज्या आहेत ह्या सुधारित होऊन आयोगाकडे जाणार, त्याच्यानंतर मग ती पुढची कारवाई होणार, पुन्हा प्रसिद्धीपत्रक होईल, म्हणजे डायरेक्ट जाहिरातीमधूनच आपल्याला सगळ्या गोष्टी समजून जातील की किती जागा आहेत, काय आहेत, काय आहेत. तर फक्त आपण एक ढोबळ मानाने तुम्हाला मी जागा सांगेन की कितीपर्यंत जागा ज्या असतात त्या प्रत्येक पोस्टसाठी ज्या आहेत त्या येऊ शकतात. ठीक आहे, तर याच्यामुळं जे आहे ते जाहिरातीला जो आहे तो विलंब जो आहे तो लागत आहे. आता तुम्ही जो प्रश्न विचारलेला होता की आता कंबाईन दोन हजार चोवीसची तयारी केली तर होऊ शकेल का? तर शंभर टक्के होऊ शकेल. ठीक आहे, शंभर टक्के होऊ शकेल. मात्र जर तुम्ही हा व्हिडिओ ऑगस्टमध्ये बघितला, ठीक आहे, ऑगस्टमध्ये बघितला तर याचं उत्तर सपशेल नो म्हणून असणार आहे. ठीक आहे, पूर्णतः नो म्हणून असेल. त्याच्यामुळे हा जुलैचा महिना जो आहे हा तुम्ही अजिबात तुमच्या हातामधून वाया घालवू नका, अजिबात हातामधून वाया घालवू नका. जुलै दोन हजार चोवीसचा चोवीस जे आहे हे हा महिना खूप खूपच महत्त्वाचा आहे. जर हा महिना जर तुम्ही वाया घालवला तर कंबाईनचे तुमचे प्रिलिम निघण्याचे चान्सेस फार कमी होऊन जातील. त्याच्यामुळे जुलै महिना कुणीही वाया घालवू नका. ठीक आहे, आता जाहिरात कधी येईल? जर जागा आयोगाला मिळाल्या, काही पोस्टचं मागणीपत्रक आयोगाकडे ऑलरेडी गेलेलं आहे, काही पोस्टचं मागणीपत्रक आयोगाकडे जायची शक्यता निर्माण झालेली आहे, ते ज्या वेळेला जाईल त्यावेळी आयोग काही थांबणार नाही. आयोग इमिजिएटली परीक्षा घ्यायला सुरुवात जी आहे ते जाहिरात इमिजिएटली आयोग काढू शकतं. त्याच्यामुळे जुलै महिन्यामध्ये जी आहे ती कधीही जाहिरात जी आहे ती पडू शकते, लक्षात ठेवा. जुलै महिन्यात कधीही जाहिरात जी आहे ती येऊ शकते, त्याच्यामुळे तुम्ही गाफील अजिबात राहू नका. त्याच्यामुळे जुलै जो आहे महिना फार महत्त्वाचा आहे तुमच्या प्रिपरेशनमध्ये, लक्षात ठेवा. कारण आधीचे सहा महिने तर तुम्ही गेलेलेच आहेत तुमचे. ठीक आहे, जर तुम्ही अभ्यास केलेला असेल चांगला तर तुम्हाला टेन्शन घेण्याची काही गरज नाही. मात्र जर तुम्ही आत्ता कंबाईन दोन हजार चोवीसची तयारी करणार आहात आणि तुम्हाला क्रॅक करायची असेल एक्झाम, तर वेळ आहे. कशा पद्धतीचा वेळ आहे? तर ही जाहिरात समजा जुलैमध्ये जर आली तर आपल्याला कमीत कमी एक पन्नास दिवस तरी आयोग आपल्याला सेफमध्ये देऊ शकतो. पन्नास ते साठ दिवस जे आहे ते आयोग आपल्याला सेफमध्ये आपल्या हातामध्ये देऊ शकतं की फॉर्म भरून ते फॉर्म फॉर्म सुटल्यानंतर ते फॉर्म भरून वगैरे सगळ्या प्रक्रियेला थोडासा वेळ लागेल आणि त्याच्यानंतर मग आयोग जे आहे ते परीक्षेची तारीख निश्चित करेल. ठीक आहे, जर जुलैमध्ये परीक्षा जर जर जुलैमध्ये जाहिरात आली तर परीक्षा जी आहे ही कधी होऊ शकते? तर एकूण तीन शक्यता ज्या आहेत त्या आपल्या हातामध्ये आहेत, लक्षात ठेवा. एकूण तीन शक्यता हातामध्ये आहेत. कुठल्या शक्यता तीन हातामध्ये आहेत सध्या? एक म्हणजे ऑगस्ट एंडिंगची एक शक्यता आहे, पण ती इमिजिएटली ऑगस्ट एंडिंगला होईल का? तर शक्यता याची फार कमी आहे ऑगस्ट एंडिंगला आयोग परीक्षा घ्यायची. मग उरते कुठली शक्यता? एक म्हणजे सप्टेंबर आणि दुसरा म्हणजे ऑक्टोबर. ठीक आहे, सप्टेंबर किंवा ऑक्टोबर. आता जर आचारसंहिता लागायच्या आधी जर जाहिरात निघाली, लक्षात ठेवा, आचारसंहिता लागायच्या आधी जाहिरात निघाली आणि मग नंतर आचारसंहिता लागली तर परीक्षा घ्यायला काही सुद्धा प्रॉब्लेम जो आहे तो येणार नाही. मात्र आचारसंहिता लाग लागली आणि जाहिरात सुद्धा निघाली नाही मात्र मात्र कुठेतरी होल्डिंग पिरियड जो आहे तो वाढू शकतो. त्याच्यामुळे आयोग शक्यतो असाच प्रयत्न करेल की आचारसंहिता लागायच्या आधी आयोग जे आहे ते जाहिरात काढून एखादी डेट आपल्याला देऊ शकतात परीक्षेची. मग ती पॉसिबिलिटी जास्त आहे की सप्टेंबरमध्ये होऊ शकते, ऑगस्ट शेवटच्या आठवड्यामध्ये एक होऊ शकते, पण याची शक्यता थोडीशी कमी वाटते. पण सप्टेंबरमध्ये एक्झाम जी आहे ती होऊ शकते किंवा ऑक्टोबर, जास्तीत जास्त ऑक्टोबरपर्यंत, पण ऑक्टोबरपर्यंत जाईल आयोग असं वाटत नाही. कदाचित सप्टेंबरचा फर्स्ट वीक मिड किंवा लास्टमध्ये कधीही पूर्वपरीक्षा जी आहे ते आयोग घेत राहतं. आणि याच्या आधीच्या सुद्धा बऱ्यापैकी प्रिलिम जे आहे ते सप्टेंबर महिन्यामध्ये झालेले आहेत, जर पाठीमागचा इतिहास जर तुम्ही काढून बघितला तर. तर त्याच्यामुळं एक्झाम जी आहे ती सप्टेंबरमध्ये आपली जी आहे ती शक्यता फार आहे की सप्टेंबरमध्ये होऊ शकते आणि आयोगाने टाकल्यानंतर समजेल. हे आपण सगळं प्रेडिक्शन करून चालू की पॉसिबिलिटी काय आहे आपल्याकडं, ह्याचा विचार करून आपण सगळ्या गोष्टी डिस्कस करतोय. ठीक आहे, तर आता कंबाईन दोन हजार चोवीसची तयारी केली तर होईल का? शंभर टक्के होऊ शकेल, मात्र जुलै दोन हजार चोवीसचा महिना हातामधून घालवून देऊ नका. ठीक आहे, हा फार महत्त्वाचा महिना आहे. ठीक आहे, जाहिरात कधी येईल? जाहिरात जुलैमध्ये येऊ शकते. जुलैमध्ये जर लेट झाला ऑगस्टमध्ये येऊ शकते. ठीक आहे, ऑगस्टमध्ये जर आली तर ऑगस्टमध्ये आली तर सप्टेंबरला पॉसिबिलिटी फार कमी राहील. सप्टेंबर राहील तर एकदम एंडिंगला राहील सप्टेंबरच्या किंवा ऑक्टोबरच्या फर्स्ट वीकमध्ये प्रिलिम आपल्याला पाहायला मिळू शकते. ठीक आहे, तर अशा प्रकारे एक शक्यता आहे. मात्र इथून पुढं तुमच्या हातामध्ये पन्नास ते पंचावन्न दिवस हे सेफमध्ये आहेत. ठीक आहे, पन्नास ते पंचावन्न दिवस हे सेफमध्ये तुमच्या हातामध्ये आहेत असं समजूनच तुम्ही अभ्यासाला लागा. ठीक आहे, आणि ह्याच्यावरचे जे दिवस मिळतील ते आपलं ब्रेड अँड बटर राहील, जेणेकरून तुमची अजून चांगल्या प्रकारे तयारी जी आहे हे तुमची होऊ शकेल. मात्र जे काही तुमचे एफर्ट्स लावायचे आहेत हे जुलै महिन्यामध्ये मॅक्झिमम एफर्ट्स लावा. ऑगस्ट महिन्यामध्ये सुद्धा तुम्हाला बऱ्यापैकी दिवस हातामध्ये मिळतीलच आणि सप्टेंबरला झाली तर कम्प्लिटली दोन महिने तुम्हाला हातामध्ये मिळतील, म्हणजे जवळपास एक साठ दिवसाचा पिरियड हा तुमच्या हातामध्ये तुम्हाला मिळू शकतो. ठीक आहे, साठ ते नव्वद दिवसांमध्येच या सगळ्या गोष्टी घडण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळे इथून पुढचे दिवस अजिबात तुम्ही हातामधून घालवू नका. ठीक आहे, तर आता दोन हजार चोवीस ची जर तुम्हाला एक्झाम द्यायची आहे तर कमीत कमी आठ तास तरी अभ्यास करणं हे अपेक्षित आहे, लक्षात ठेवा. आणि काय काय फरक पडत नाही, शेवटचे सहा ते आठ महिने झोकून द्या, शेवटचे सहा ते आठच महिने चांगल्या प्रकारे अभ्यास करा आणि एखादी कोणती तरी पोस्ट काढून लवकरात लवकर तुमचं लाईफ सेटल करण्याचा सर्वांनी प्रयत्न जो आहे हा शंभर टक्के करायचा आहे, कोणीही गाफील राहू नका. ठीक आहे, तर ह्या दोन प्रश्नाचे तर उत्तर तुम्हाला ऑलरेडी समजलेले असतीलच. आता किती जागा येऊ शकतात, ठीक आहे, किती जागा येऊ शकतात, तर याच्यामध्ये प्लसमध्ये मी एक्झॅक्टली आकडे सांगेन तुम्हाला, काही जागा आपल्याला माहिती नाही. जो काय आपण आर टी I टाकलेला होता तर त्या आर टी आयच्या नुसार एक्झॅक्टली तुम्हाला मी सांगू शकणार नाही की तितक्याच येतील, मात्र त्याच्यामध्ये तुम्हाला मी अरेंजमेंट करून सांगू शकतो. तर पी एस आयच्या तीनशे प्लस जागा राहू शकतात, पी एस आयच्या तीनशे प्लस, एस टी आयच्या पंधराशे जागा जवळपास रिक्त आहेत. मात्र जुन्या मागणी पत्रकानुसार सिक्स पासष्ट जागांचं मागणी पत्रक जे होतं हे आयोगाकडे गेलेलं होतं. आता जर नवीन शुद्धीपत्रक होऊन समजा काही जागांची जर मागणी याच्यामध्ये वाढून आली तर मग हा आकडा शंभर टक्के वाढू शकतो. ठीक आहे, शंभर टक्के वाढू शकतो. मात्र ज्यावेळी आर टी I टाकलेला होता त्यावेळेला ह्याच्यामध्ये कोणत्याही जागांचं जे विश्लेषण जे होतं हे दिले दिलं गेलेलं नव्हतं, म्हणजे कार्यालयीन आस्थापनेवरती कोणत्याही जागा उपलब्ध नाहीत असं आर टी आयच्या एका माहिती अंतर्गत काढलेल्या ह्याच्यामध्ये मेन्शन केलेलं होतं. त्याच्यामुळे हे फक्त एक ह्याच्या आपण इथं पण काही सांगू शकणार, मात्र जुना मागणी पत्रकानुसार सिक्स्टी फाईव्ह गेलेला होता, मात्र ह्याच्यामध्ये कदाचित वाढ होऊन येण्याची जागा शक्यता आहे.
एएसओच्या ज्या जागा आहेत त्या पन्नास प्लस जागा राहू शकतात. ठीक आहे, एएसओच्या पन्नास प्लस जागा राहू शकतात. आता ह्या सुद्धा जागा ज्या बघायला गेलं तर फक्त मंत्रालयामध्ये जागा आहेत, त्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर ह्या जागा चांगल्या आहेत, लक्षात घ्या. फक्त मंत्रालयामध्ये जागा असतात तर त्या दृष्टिकोनातून ह्या जागा ज्या असतील त्या चांगल्याच असतील असं आपल्याला म्हणायला हरकत नाही. त्याच्यामुळे ज्यांना कुणाला मंत्रालयामध्ये जॉब करायचा असेल, एएसओ व्हायचं असेल, त्यांनी इथं शंभर टक्के एफर्ट्स तुमचे लावू शकता. दुय्यम निबंधकच्या सुद्धा जागा ज्या आहेत ह्या कार्यालयीन आस्थापनेवरती उपलब्ध नाहीत असं आयोगाकडून मेन्शन केलेलं होतं, त्याच्यामुळे याच्यामध्ये सुद्धा आपल्याला काही सांगता येऊ शकणार नाहीत. उद्योग निरीक्षकच्या जागा ह्या पस्तीस प्लस राहू शकतात. ठीक आहे, पस्तीस ते पन्नासच्या दरम्यान ह्या उद्योग निरीक्षक म्हणजे इंडस्ट्रियल इन्स्पेक्टरच्या जागा ज्या आहेत याच्यामध्ये राहू शकतात. एक्साइज सब इन्स्पेक्टरच्या जागा सुद्धा काही सांगता येत नाहीत, कार्यालयीन आस्थापनेवर उपलब्ध नाहीत असं त्यांनी मेन्शन केलेलं होतं. टॅक्स असिस्टंटच्या जागा ह्या वर्षी चांगल्या आहेत. ओके, कमीत कमी तीनशे प्लस जागा ज्या असतील ह्या टॅक्स असिस्टंटच्या राहू शकतात, कमीत कमी तीनशे प्लस जागा राहू शकतात. आणि क्लर्क आणि टायपिस्टच्या जागा ज्या जुन्या मागणी पत्रक जे होतं याच्यानुसार जवळपास एक one seventy five to one eighty, exact one seventy seven अशा काहीतरी होत्या जागा, पण one seventy five to eighty ही जुनं मागणी पत्रकानुसार गेलेल्या होत्या. मात्र ह्या दोन्ही जागा मिळूनच एक अशी अपेक्षा आहे की कमीत कमी ह्या जागा ज्या आहेत टॅक्स असिस्टंटच्या एक कमीत कमी एक पाचशे पर्यंतच्या जागा, एक चारशे ते पाचशे पर्यंतच्या जागा ह्या टॅक्स असिस्टंटच्या आणि क्लर्कच्या साधारणपणे पाचशे जागा, म्हणजे ह्या जागा जवळपास एक हजार पर्यंत ज्या असतील ह्या तुम्हाला पाहायला मिळू शकतात. ठीक आहे, कमीत कमी एक हजार, मग जास्तीत जास्त जर गव्हर्नमेंटने जर मान्यता दिली चांगल्या जागेला तर हा आकडा वाढण्याची सुद्धा शक्यता आपली नाकारता येत नाही, पण कमीत कमी इतक्या अपेक्षित जागा येणं हे गरजे अपेक्षित आहे. ठीक आहे, कमीत कमी. मग टोटल जागा ह्या किती होऊ शकतात, तर टोटल जागा ज्या आहेत त्या सगळ्या मिळून बी आणि सीच्या मिळून कमीत कमी पंधराशे जागा आणि जास्तीत जास्त अडीच हजार जागा ह्या दरम्यान ह्या येऊ शकतात, म्हणजे याची शक्यता आहे गट ब आणि गट क ची मिळून. ठीक आहे, ह्या दोन्ही मिळून ह्या कमीत कमी पंधराशे आणि जास्तीत जास्त अडीच हजार पर्यंतच्या जागा ह्या आपल्याला ह्या जाहिरातीमध्ये पाहायला मिळू शकतात. त्याच्यामुळं ह्या सुद्धा जागा ज्या आहेत ह्या चांगल्याच आपल्याला म्हणता येतील. आपल्याला एकच पोस्ट काढायच्या तर दृष्टिकोनातूनच तुम्हाला प्रयत्न जे आहेत ते त्या दृष्टीतून तुम्हाला करणं कंपल्सरी आहे. तर एक जा जागेचा एक ढोबळमानाने तुम्हाला आढावा जो आहे तो याच्यामध्ये तुम्हाला सांगितलेला आहे. एक्झॅक्ट इतक्याच असं नाही, याच्यामध्ये वाढू सुद्धा शकतात. ठीक आहे, वाढू सुद्धा शकतात, पण कमीत कमी इतक्या येणं गरजेचे आहेत आणि त्याच्यामुळं होप्स अजिबात तुम्ही सोडू नका. त्याच्यामुळे ह्या जागा चांगल्याच आहेत असं कन्सिडर करूनच एखादी पोस्ट काढण्यासाठी शंभर टक्के सर्वांनी प्रयत्न जो आहे हा करायचा आहे तो. ठीक आहे, तर कमीत कमी पंधराशे जास्तीत जास्त अडीच हजार पर्यंतच्या जागा आपल्याला पहा परीक्षेच्या ह्याच्यामध्ये पाहायला मिळू शकतात जाहिरातीमध्ये. आता तीन शक्यता, परीक्षा कधी होऊ शकते तर तुम्हाला मी ऑलरेडी सांगितलेली आहे याची शक्यता. एक म्हणजे ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यामध्ये परीक्षा होऊ शकते, पण ही शक्यता थोडीशी धूसर वाटते कारण अजून जाहिरात आलेली नाही. त्याच्यामुळे सप्टेंबरमध्ये आपली एक पॉसिबल हायली पॉसिबल आहे सप्टेंबर. ठीक आहे, हाय पॉसिबिलिटी आहे सप्टेंबर आणि त्याच्यानंतर मग सप्टेंबर संपला तर मग ऑक्टोबर. ठीक आहे, पण हाय पॉसिबिलिटी आहे सप्टेंबरमध्ये होऊ शकते. आणि थोडीशी फिफ्टी पर्सेंट प्रोबॅबिलिटी जर ऑगस्टचा शेवटचा वीक आयोगाने पकडला, जर एकदम रॅपिड फायर राऊंडवरती आचारसंहितेच्या आधीच जर त्यांनी प्रिलिम घ्यायचं ठरवलं तर मग तो ऑगस्टच्या शेवटच्या वीकमध्ये, पण शक्यता तशी कमी वाटते, पण मॅक्झिमम पॉसिबिलिटी आहे ही सप्टेंबर महिन्यामध्ये प्रिलिम आपली जी आहे ती होऊ शकते कंबाईन गट ब आणि गट क ची. त्याच्यामुळे तुमचे मॅक्झिमम सगळे एफर्ट्स तुम्ही याच्यामध्ये लावा. जुलैचा महिना फार महत्त्वाचा आहे, जुलै दोन हजार चोवीस, त्याच्यानंतर मग ऑगस्ट दोन हजार चोवीस आणि सप्टेंबरला कधी कधीही परीक्षा होऊ दे, कधीही डेट येऊ दे, आपल्याला एक्झॅक्टली गोष्टी ज्या असतील त्या समजून जाणार आहेत. त्याच्यामुळं आता जे आहे ते काउंटडाऊन जे आहे ते सुरू झालेलं आहे. तुमचे सगळे एफर्ट्स लावून तुम्हाला जर ही परीक्षा क्रॅक करायची असेल तर अजूनसुद्धा तुमची वेळ गेलेली नाही, मात्र त्यासाठी तुमचं मन जे आहे ते एकाग्रचित्त पाहिजे. ठीक आहे, मनामध्ये निगेटिव्ह थॉट्स कुठलेही आणू नका. आपल्या लॉज ऑफ अट्रॅक्शनचा व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवरती अवेलेबल आपण करून दिलेला, ते मेथड्स तुम्ही वापरा. फक्त पॉझिटिव्ह माइंडसेट ठेवण्यासाठीच आपण तो व्हिडिओ बनवलेला आहे, मात्र त्यासा त्यासोबतच तुम्हाला अभ्यासाची जोड देणं हे सुद्धा फार गरजेचं आहे. बरं, आता करायचं काय तुम्हाला, कोणती सेफमध्ये जर तुमच्याकडे तुम्हाला ऑलरेडी सांगितले पन्नास ते पंचावन्न दिवस आहेत आपल्याकडे असं समजा आणि अभ्यास सुरू करायला तुम्ही सुरुवात करा. ठीक आहे, सेफमध्ये. मग त्याच्यानंतर जे काही प्लस मिळतील जाहिरात आल्यानंतर आपल्याला एक्झॅक्टली कळून जाणार आहेत. मात्र इथून पुढचा मात्र कुठलाही दिवस तुम्ही हातामधून तुमच्या वाया घालवू नका. आता कोणती पुस्तकं तुम्हाला वापरायची आहेत, तर एक गोष्ट लक्षात ठेवा, कमीत कमी रेफरन्सेस आणि मॅक्झिमम रिव्हिजन तुमची व्हायला पाहिजे. कमीत कमी रेफरन्सेस आणि मॅक्झिमम रिव्हिजन जे आहे ते तुमचे व्हायला पाहिजे. ठीक आहे, म्हणजे त्यातून काही जरी विचारलं तरी आपल्याला यायला पाहिजे. तर बघा, महाराष्ट्राचा इतिहासासाठी गाठाळ आणि अनिल खटारे यांचा वापरू शकता किंवा कुठलंही एक तुम्ही वापरा. एकतर गाठाळ वापरा किंवा कठारे वापरा, तुमच्यावरती डिपेंड आहे सगळं. एकतर गाठाळ वापरा किंवा कठारे वापरा, पण अशा पद्धतीने करायचं आहे त्यामधून काहीही विचारलं तरी आपल्याला आपलं प्रश्नाचं उत्तर चुकता कामा नये. आधुनिक भारताच्या इतिहासासाठी समाधान महाजन यांचं पुस्तक वापरायचं आहे. महाराष्ट्र आणि भारताचा भूगोलासाठी तुम्ही सौदी वापरत असाल तर सौदींचाच वापरा, दीपस्तंभ वापरत असाल तर दीपस्तंभचं वापरा, कोळंबे वापरत असाल तर कोळंबेंचं वापरा. मात्र कुठलंही एक एक पुस्तक वापरायचं आहे. महाराष्ट्रासाठी एक वापरा आणि भारताच्या भूगोलासाठी एक वापरा. ठीक आहे, आणि जगाच्या भूगोलासाठी सौदी. आता जगाच्या भूगोल कंबाईनला वरती जास्त प्रश्न येत नाहीत प्रिलिमला, जास्तीत जास्त हार्डली एक ते दोन प्रश्न तुम्हाला दिसतील किंवा तीन प्रश्न दिसतील जास्तीत जास्त. तर ते तीन प्रश्न कुठल्या चॅप्टरवरती आहेत तर त्याचं तुम्ही थोडंसं अवलोकन केलं तर सूर्यमाला असेल, पृथ्वीचं अंतरंग असेल, वारे असेल, भूरूप असेल, असे चार चॅप्टर जे आहेत ते महत्त्वाचे आहेत या जगाच्या भूगोलामध्ये की ज्याच्यावरती आयोग सारखं सारखं प्रश्न विचारतं. त्याच्यामुळे चार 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 ते पाच चॅप्टर धरा जास्तीत जास्त, तर ते सौदीमधून जे आहे ते तुम्ही करू शकता. तेवढाच चार चार तीन चार चॅप्टर करून घ्या, सगळ्या जगाच्या भूगोल वाचत बसण्याची तर तुम्हाला काही सुद्धा गरज नाही. राज्यशास्त्रासाठी कोळंबेंचं वापरायचं आहे, पंचायत राजसाठी किशोर लवटेंचं वापरा, अर्थशास्त्रासाठी कोळंबेंचं वापरा, सामान्य विज्ञानाला भस्केंचं वापरा. ठीक आहे, चालू घडामोडीसाठी परिक्रमाचं मॅगझिन जर तुम्ही वाचत असाल तर तेच फॉलो करा. सिम्प्लिफाईडचं चालू घडामोडीचं पुस्तक जर वापरत असाल तर तेच फॉलो करायचं आहे. म्हटलं ॲटलीस्ट एक दोन तरी रेफरन्स करंट अफेअर्सला करणं फार गरजेचं आहे. ठीक आहे, आणि आपले एम पी एस सी टाइम्सचे जी के टुडेचे पी डी एफ्स तुम्हाला अवेलेबल आहेत मराठीमध्ये. जवळपास चार हजार प्लस प्रश्न मंथ वाईज, असं नाही की आपण फक्त त्यातले महत्त्वाचे पाचशे काढले हजार काढले, तसं नाही.
प्रत्येक महिन्याचे तुम्हाला पी डी एफ्स हे मराठीमध्ये आपण अवेलेबल करून दिलेलं आहे. कोणाला घ्यायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देईन, तुम्ही तिथून ते घेऊ शकता. ठीक आहे. गणित आणि बुद्धिमत्ताला सचिन ढवळेंचं पुस्तक वापरा, एकच करायचं, परफेक्ट करायचं आहे. आयोगाच्या झालेल्या सगळ्या प्रश्नपत्रिका, लोकसेवा पब्लिकेशनचा प्रश्न जो आहे ठोकळा तो तुम्ही घेऊ शकता. एकवीस हजार प्लस जो प्रश्नसंच आहे ज्याच्यामध्ये चॅप्टर वाईज सगळे प्रश्न कंपाईल केलेले आहेत तर ते तुम्ही वापरू शकता. किंवा आयोगाच्या झालेल्या जर सगळ्या प्रश्न सेट जर तुमच्याकडे असेल तर त्यामधून तुम्ही करू शकता. तुमच्याला तुम्हाला जे कन्व्हिनियंट वाटतं ते त्यानुसार तुम्ही करू शकता. मात्र जास्त हे करायचं नाही, आपल्याला एकच कुठलं तरी चांगल्या पद्धतीने करा. आणि स्टेट बोर्ड पाचवी ते बारावी. आता जर तुम्हाला इथं नोट्स जर काढायला इथं वेळ तुम्हाला वाटतं की माझा वेळ चाललाय तर कुठलाही एखादा ठोकळा मार्केटमधून घ्या ज्याच्यामध्ये पाचवी ते बारावीच्या नोटच्या कंपायलेशन केलेलं असेल आणि त्यामधून डायरेक्ट हायलाईट करायला किंवा अंडरलाईन करायला सुरुवात करा. काही सुद्धा याच्यामध्ये तुम्हाला प्रॉब्लेम जो आहे तो येणार नाही. मात्र इतकं तुम्हाला मटेरियल जे आहे हे करायचं आहे. सगळं मटेरियल तुमच्या हातावरती आहे किंवा सगळ्यांच्याकडे प्रत्येकाकडे सगळं मटेरियल असतं. मात्र कोण किती वाचतं आणि किती पद्धतीने चांगल्या प्रकारे लक्षामध्ये ठेवतं आणि कोण किती पी वाय क्यू सोडवतं आणि कोण किती प्रॅक्टिस करतं, उजळणी करतं, याच्यावरती सगळी गेम जी असते प्रिलिमची ती अवलंबून असते, लक्षात ठेवा. त्याच्यामुळं अजून सुद्धा तुमच्या हातामधून जो आहे हा वेळ गेलेला नाही. जागा ह्या चांगल्याच येऊ शकतात, ठीक आहे, जागा काही वाईट येणार नाही, जागा चांगल्याच येऊ शकतात. मात्र तुमची तयारी कितपत आहे, किती जरी जागा आल्या तरी तुम्हाला सिलेक्शन जर तुम्हाला मिळवायचं असेल तर तुम्हाला स्कोर हा चेस करावा लागेल. त्याच्यामुळं कमीत कमी प्रिलिमचं टार्गेट सर्वांनी सिक्स्टी प्लसचं टार्गेट ठेवा, कमीत कमी सिक्स्टी प्लस. मग तुम्ही कुठल्याही कास्टमध्ये असा, कमीत कमी सर्वांनी सिक्स्टी प्लसचं टार्गेट जे आहे ते ठेवा प्रिलिमला. म्हणजे कोणत्या ना कोणत्या म्हणजे ग्रुप बी किंवा ग्रुप सी दोघांना सुद्धा तुम्ही एलिजिबल होऊन जाल, त्याच्यामुळे तुम्हाला काही सुद्धा प्रॉब्लेम येणार नाही. मात्र टार्गेट ठेवताना मोठं टार्गेट ठेवा, त्या दृष्टिकोनातूनच तुमचे पावलं जे आहेत ही सर्वांनी टाकायची आहेत. आणि कमीत कमी आठ तास अभ्यास जो आहे तो तुमचा होणं फार गरजेचं आहे, लक्षात ठेवा. अजून सुद्धा सांगतो की जुलै महिना हा तुमच्या आयुष्यातला जर तुम्हाला कंबाईन दोन हजार चोवीस क्रॅक करायचे असेल फार म्हणजे फार महत्त्वाची आहे. अजिबात हा महिना तुम्ही हातामधून घालवू नका. सांगितलेले सगळी पुस्तकं जर तुमच्याकडे असतील तर चांगलीच गोष्ट आहे, नसतील तर सगळे पुस्तकं अवेलेबल करून घ्या आणि व्यवस्थित टाइम टेबल बनवून आपले स्टडी टार्गेट सुद्धा आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहेत ट्वेंटी वन डेसाठीचं. प्रत्येकाने ट्वेंटी वन डेचं चॅलेंज घ्या. आपल्या चॅनलवरचे सगळे ट्वेंटी वन डेचे व्हिडिओ तुम्ही बघून बघून घ्या. एकूण पाच चॅलेंज तुम्हाला दिले आहेत ट्वेंटी वन डेसाठीचे, ते सगळे बघून घ्या आणि प्रत्येक पहिल्या टार्गेटपासून चालू करा, काही सुद्धा तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. आणि जास्तीत जास्त पी वाय क्यू सोडवा, चॅप्टर आधी डिसाईड करून घ्या. जर तुम्हाला ते ट्वेंटी वन डेचं चॅलेंज बघायचं नसेल तर तुम्ही तुमच्या पद्धतीने तुमचं नियोजन बनवा, मात्र ते नंतर नंतर फॉलो करण्याचा मनापासून सर्वांनी प्रयत्न जो आहे, जर तुम्हाला पोस्ट हवी असेल तर तुम्हाला फॉलो करणं फार गरजेचं आहे, ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्ही पुस्तकं जे आहे ते तुमचे वापरू शकता आणि स्ट्रॅटेजी सुद्धा तुम्ही आपल्या चॅनलवरचे रेफरन्स घेऊन तुम्ही स्वतः तुमची स्ट्रॅटेजी जी आहे ती करू शकता, ठीक आहे. मात्र कुणीही सुद्धा इथून पुढे गाफील राहू नका. इथून पुढे तुमचं काउंटडाऊन जे आहे ते सुरू झालेलं आहे.
सहा महिने सहा महिने दोन हजार चोवीसचे ऑलरेडी गेलेले आहेत. इथून पुढचे सुद्धा जर सहा महिने तुम्हाला तसेच घालवायचे असतील तर मात्र तुमचं शक्यता फार कमी राहील. त्याच्यामुळं आणि शेवटचे सहा महिने द्या, सहा ते आठ महिने द्या, किती हार्डवर्क करायला लागू दे, हार्डवर्कसोबत स्मार्ट वर्क पण करा आणि एखादी पोस्ट काढून लवकरात लवकर तुमचं लाईफ दोन हजार पंचवीसमध्ये स्टेबल करण्याचा सर्वांनी प्रयत्न जो आहे हा शंभर टक्के करा आणि लवकरात लवकर प्रिपरेशनला सुरुवात करून घ्या. अजून बऱ्यापैकी व्हिडिओज आपल्या चॅनलवरती तुम्हाला डे बाय डे मी अपलोड करेन. नक्कीच तुम्ही सगळे व्हिडिओज आपले बघत चला, नक्कीच त्या निश्चित त्याचा फायदा जो आहे तो परंतु तुम्हाला परीक्षेमध्ये झाल्याशिवाय राहणार नाही. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.